जिल्ह्यातील जलजीवन मिशनची जाचक अट रद्द करून त्वरित बिल अदा करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
सोलापूर जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठ्याची कामं ठेकेदारांमार्फत मोठ्या प्रमाणात करण्यात आली, परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून ठेकेदारांना बिलच मिळत नसल्यानं ठेकेदारांना नाहक आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन या संदर्भातील निवेदन महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेच्या वतीनं देण्यात आलं. दरम्यान हर्षल पाटील या ठेकेदाराला जलजीवन कामाची देयकं न मिळाल्यानं त्यांनी आत्महत्या केली. शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत राज्यात हर घर जल ही योजना सुरू झाली. याच योजनेचं काम ठेकेदार हर्षल पाटील यांनी घेतलं होतं. त्यांनी 65 लाखांपर्यंतची रक्कम विविध मार्गांनी कर्जावर घेऊन जलजीवन मिशनचं काम पूर्ण केलं. त्यांचं 1 कोटी 40 लाखांचं बिल प्रलंबित होतं. कर्जाच्या परतफेडीचा तगादा वाढल्यानं त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. असाच प्रकार सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन मिशन कामाच्या ठेकेदारांबाबतीत झाला असून त्वरित बिलं अदा करण्यात यावीत अशी मागणी महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे राज्याध्यक्ष मिलिंद भोसले, जिल्हाध्यक्ष आनंद तोडकरी यांनी केली.
तरी आमच्या राज्य संघटनेने 4-5 पत्र दिली. मुख्यमंत्र्यांनी वेळ देण्याचं कबूल केलं होतं 18 तारखेच्या आत, 18 जुलै 2025च्या आत. सोलापूरला गिरीश महाजन साहेब आल्यानंतर त्यांनी सांगितले की या अधिवेशनच्या काळातच आपली मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक आपण आयोजित करू, परंतु तसं काय झालेलं नाही. जर ती बैठक आयोजित केली असती तर आमचा जो सांगलीचा अभियंता आहे त्याचं दुर्दैवी अंत झाला नसता, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हा खुनाचाच प्रकार आहे. शासनाने कंत्राटदाराची देयकं दिलेली नाहीत. जवळपास राज्यातील 3 ते 4 लाख कंत्राटदाराची जे बिलं आहेत 89,000 कोटीचे 9 ते 10 महिन्यापासून येत नाहीत आणि त्यामध्ये सगळ्या कॉन्ट्रॅक्टरचे जे सिबिल आहेत ते सिबिल अत्यंत खराब झाले आहेत. बँका त्यांच्या पाठीमागे लागलेत, सावकारी तगादा त्यांच्या पाठीमागे लागलेत. यासाठी आज महाराष्ट्रातील जवळपास 35 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र जलजीवन मिशनच्या संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी यांना निवेदन देणार आहोत.
कदाचित पुढे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा असा एखादा प्रकार घडू शकतो. एवढ्या तणावाखाली सध्या जलजीवनचे ठेकेदार आहेत. चौकशीच्या फाईलचं एक कारण नसताना त्या फाईल गुंडाळून ठेवलेत आणि त्यातली कामं कंप्लीट झालेली आहेत. 90% काम कंप्लीट आहे, फक्त बिलं द्यायला तयार नाही आणि ते कामं करा म्हणून नोटीस काढायला लागले. निवेदन घेतलं, मी मार्ग काढतो. आम्ही ह्या मागण्या सगळ्या सीओ सरांपुढे ठेवलेल्या आहेत. ते म्हटले मी ह्याच्यावर विभागाशी चर्चा करून मार्ग काढतो. संध्याकाळी त्याच्यावर ऑनलाईन राज्याची बैठक आहे, त्या बैठकीत पुढील दिशा ठरेल, त्याप्रमाणे संघटना काम करेल.
याप्रसंगी संघटनेचे सचिव विवेक राठोड, श्रीकांत सोनी, सूर्यकांत बिराजदार यांच्यासह जलजीवन मिशनचे ठेकेदार उपस्थित होते.